IAS Divya Iyer. तिरुअनंतपुरममधील दिव्या अय्यर या केरळ केडरच्या IAS अधिकारी आहेत. त्यांनी त्रिवेंद्रम येथील सेंट थॉमस सेंट्रल स्कूलमधून प्राथमिक शिक्षण घेतले. वेल्लोर येथील वैद्यकीय महाविद्यालयातून त्यांनी MBBSची पदवी संपादन केली. MBBS पूर्ण केल्यानंतर त्याच क्षेत्रात नोकरी करत त्यांनी UPSCची परीक्षा दिली. 2014मध्ये दुसऱ्या प्रयत्नात त्यांनी 48व्या रँक मिळवत UPSC परीक्षा उत्तीर्ण केली. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना मिशनच्या डायरेक्टर पदावर त्यांनी काम केलं. कोरोना काळात ब्रेक the chain जागरूकता मोहिमेत केरळ येथील 50 प्रभावशाली व्यक्तींपैकी त्या एक आहेत. अधिकारी पदाव्यतिरिक्त त्यांनी वैद्यकीय आणि कलाकार क्षेत्रातही उत्तम कामगिरी केली आहे. सोशल मीडियावरील फेमस आणि लोकप्रिय IASपैकी दिव्या या एक आहेत.